टीनएजर मुलांनो, तुम्हाला जर या सवयी असतील तर त्या तात्काळ बदला, कारण तुमची प्रगती होण्याच्या आड येणारे जे अडथळे असतात त्याच्यातल्याच ह्या काही सवयी आहेत. कधी तुम्हाला असं वाटतं की तुम्ही खूप मेहनत करता, पुढे जाण्याची इच्छा आहे, पण आयुष्य अगदी थांबल्यासारखं झालं आहे. तुम्हाला असंही वाटतं की माझी वाढ, माझी ग्रोथ कुठेतरी थांबली आहे. आणि बऱ्याचदा आपल्याला हे कळतही नाही की माझ्या आयुष्यातल्या प्रगतीला कोण रोखतं आहे. त्यामुळे ज्या सवयींमुळे कळत नकळत आपली प्रगती धीमी होत जाते, अशा छोट्या छोट्या सवयी आपल्याला आजच बदलायला हव्या. आपण करतो काय, तर दुसऱ्यांवरती ब्लेम, दुसऱ्यांना दोष देतो. या जगामुळे माझ्या सवयी किंवा माझी प्रगती होत नाही आहे, या लोकांमुळे माझी प्रगती होत नाही. पण तुमची प्रगती रोखणारे खरं म्हणजे तुम्हीच असता. आणि जर तुम्हाला तुमची प्रगती व्हावी असं वाटत असेल तर काही सवयी ज्या आज मी सांगणार आहे त्या बदलून टाका. यातली सगळ्यात पहिली सवय असते ती ओव्हर थिंकिंगची. ओव्हर थिंकिंग हे अशा प्रकारचं जहर आहे की तुमचा आत्मविश्वास ते पूर्णपणे संपवून टाकतं, खाऊन टाकतं. मग आपण कुठलीही गोष्ट, कोणतंही काम, अगदी अभ्यास जरी करायचा असेल तरी त्या सगळ्या गोष्टींबद्दलचे नकारात्मक विचारच सुरुवात करतो विचार करायला, की माझं जर चुकलं तर लोक काय म्हणतील, मी हे करू शकेन का? आणि हे जे प्रश्न आहेत ना मुलांनो, ते तुम्हाला पुढे जाऊ देत नाही, ते तुमच्या मेंदूला बिझी ठेवतात. कारण या वेड्यासारख्या अतिविचारांना तुम्ही इतकं महत्त्व देता की तुमचा मेंदू त्यांच्याशी डील करत बसतो आणि तुमची प्रगती थांबून जाते. दुसरी सवय ज्याला इंग्लिशमध्ये प्रोकास्टिनेशन म्हणतात, म्हणजे आजची गोष्ट ही उद्यावर ढकलणं. ही सगळ्यात मोठा हा अडथळा ठरतो ही सवय म्हणजे, कारण आपला उद्या उगवतच नाही. जे काम 15 मिनिटात होऊ शकतं त्याला आपण 15 दिवस लावतो. मग आपल्या मनामध्ये गिल्ट येतं, अपराधीपण येतं आणि मग आपल्याला भीती वाटायला लागते, मनावर ताण किंवा टेन्शन येतं आणि त्या ताणामुळे आपण त्या कामाला आणखी पुढे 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 ढकलत जातो किंवा टाळत जातो. ही एक साखळी आहे, हे एक दुष्टचक्र आहे. आणि हे जर तुम्हाला तोडायचं असेल तर ज्याला बेबी स्टेप्स म्हणतात किंवा छोटी छोटी पावलं उचला, छोट्या छोट्या स्टेप्सनी जर सुरुवात केली तर तुमचं काम नक्की होऊ शकतं. म्हणून मी असं म्हणते की छोट्या छोट्या स्टेप्सनी सुरुवात करा, पण काम करा बाबांनो. तिसरी सवय जी आहे ती आपल्याला सतत असते दुसऱ्यांशी तुलना करण्याची. आपण आपल्या आयुष्याची दुसऱ्याच्या आयुष्याशी तुलना करतो. इंस्टाग्रामवरच्या रील्स बघून आपल्याला असं वाटतं की वा, याच्या आयुष्य किती चांगलं झालं आहे, सगळं सगळं चांगलं घडतं आहे. पण खरं म्हणजे जेव्हा हे तुम्ही सगळे पाहत असता तेव्हा तुम्हाला रील आणि रिअल किंवा व्हर्च्युअल आणि वास्तव यांच्यामधला फरक कळत नाही. ती मुलं तुमच्यापेक्षा पुढे निघून जाता आणि तुम्ही मागे राहता आणि तुम्ही स्वतःला कोसत राहता.
एक लक्षात ठेवा की <clears throat> तुलना केल्यामुळे खरं म्हणजे आपली शक्ती खर्च होत असते, समोरच्याला काही फरक पडत नाही त्याच्याने. जर तुम्हाला खरंच तुमची प्रगती करायची असेल तर जरूर तुलना करा, पण कशी? तर ह्या मुलाला इतके मार्क्स मिळाले किंवा हा खेळ खूप छान खेळू शकतो किंवा ही कला चांगली विकसित झाली, तर अशी कोणती कौशल्य आहेत, अशा कोणत्या क्षमता आहेत, अशा कोणत्या गुणवत्ता आहेत किंवा वैशिष्ट्ये आहेत जी मला स्पंजसारखी त्याच्याकडनं शोषून घेता येतील, ते शिका. ती खरी प्रगती आहे किंवा ती खरी तुलना आहे. म्हणून तुलना दुसऱ्यांशी करण्याच्या ऐवजी स्वतःशी केली ना तर आपण कुठे आहोत हे आपल्याला कळायला लागतं. चौथी जी टॉक्सिक सवय आहे ती म्हणजे नकारात्मक स्वसंवाद, अर्थात निगेटिव्ह सेल्फ टॉक. आपलं मन माकडासारखं असतं, सारखं या फांदीवरनं त्या फांदीवर, आणि आपण मनाशी खूप बोलत असतो. पण मनाशी बोलत असताना जर आपण निगेटिव्ह बोलत असू की मी हे नाही करू शकणार, मी हे नाही करू शकणार, तर मग तुमचं मनही काही वेळाने त्या गोष्टीवर विश्वास ठेवायला लागतं. अरे कल्पना करा की ही किती भयंकर गोष्ट आहे की तुम्ही स्वतःच स्वतःवर विश्वास ठेवणं बंद करून टाकलं आहे. असा निगेटिव्ह सेल्फ टॉक हा तुमच्या मनाची मुळं कमजोर करतो, दुर्बल करतो. तुम्ही स्वतःला जितकं कमी लेखता, खरं म्हणजे तुम्ही त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने केपेबल असता, हुशार असता. फक्त तुमचं काय काम करायचं आहे, तुम्हाला तुमच्या मनाला सांगा की मी हे करू शकतो. आणखी एक सवय म्हणजे डिस्ट्रॅक्शन, मन विचलित होतं. दर 10 मिनिटांनी फोन चेक करायचं, नोटिफिकेशन आली का चेक करायचं, स्क्रोल करायचं, रील्स बघायच्या. मग होतं काय की तुम्ही म्हणता ना माझं कॉन्सन्ट्रेशन होत नाही 10 मिनिटाच्या वर, 5 मिनिटाच्या वर, कारण या सगळ्या गोष्टींची रचनाच अशी केलेली आहे मुलांनो, जे इन्स्टावर आहे, मोबाईलवर आहे, की तुमचा अटेन्शन स्पॅनच त्यांनी कमी करून टाकलेला आहे. आणि अस्वस्थ मन असेल तर ते लागेल कसं अभ्यासामध्ये? तुमची प्रगती जवळजवळ बंद होते. कारण तुम्हाला जर तुमची प्रगती, जर तुमची वाढ करायची असेल तर अत्यंत खोलवर जाऊन बारकाईने अभ्यास करायला पाहिजे. आणि जर तुमचं मन विचलित असेल तर विचलित मनाची प्रगती कधीही होणार नाही. आणखी एक सवय म्हणजे कम्फर्ट झोन. प्रत्येक माणसाला कम्फर्ट झोनमध्ये राहायचं असतं, कारण त्याच्यात आराम असतो, त्याच्यात डोक्याला काही त्रास नसतो, तिथे सुरक्षित वाटतं. पण जर तुम्ही कम्फर्ट झोनची बॅरियर तोडून पुढे गेलाच नाहीत तर तुमचं भविष्य देखील थांबून राहील. भीती वाटली हरकत नाही, डर के आगे जीत है. पहिलं पाऊल जरूर टाका तरच प्रगती होईल. आणि शेवटची महत्त्वाची सवय म्हणजे काही लोकांना दुसऱ्यांवर सातत्याने नियंत्रण मिळवणं, कंट्रोल मिळवण्याची खूप सवय असते. आणि मग ते कंट्रोल नाही करता आलं की त्यांना टेन्शन येतं.
आयुष्य हे नेहमी तुमच्या मनासारखं नाही चालत. तुम्ही जितका जास्त कंट्रोल करायला जाल ना, तेवढं तुमचं फ्रस्ट्रेशन वाढत जातं. ज्या गोष्टी माझ्या नियंत्रणात आहेत, इन my control आहे, त्याच्यावर फोकस करा. मुलांनो, एक लक्षात ठेवा की आपली प्रगती इतरांमुळे थांबत नाही, तर ती आपल्या वाईट सवयींमुळे थांबते. तर ह्या टॉक्सिक आणि घातक सवयी आहेत, या आपण बदलू शकतो, कारण अजून तुम्ही लहान आहात. छोट्या छोट्या स्टेप्स घ्या आणि आयुष्यामध्ये एक पाऊल सकारात्मक दिशेने जर टाकलात ना, तर तुमची ग्रोथ कोणीही रोखू शकत नाही. धन्यवाद.